आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलो आहोत व प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पक्षाला मदत होईल असे कोणतेही काम करणार नाही असे मत खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलं आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हे भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल अशी कोणतीही भूमिका घेणार नाहीत याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही, अजिबात नाही. प्रकाश आंबेडकर हे पूर्णपणे आणि त्यांच्या समाजाबरोबर, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर या देशामधल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमच्या बरोबरच राहतील. जागा वाटप हा लहान विषय आहे, एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होते, आम्ही सगळे सांभाळून घेणारे लोक आहोत.
सर, मराठवाड्यातल्या 8 लोकसभेच्या जागांपैकी 4 जागा शिवसेना तुमची लढवेल, 3 काँग्रेस आणि 1 राष्ट्रवादी लढवेल, असं काही फॉर्म्युला ठरलाय की अशी काही चर्चा आहे?
तो फॉर्म्युला जो काय आहे त्याला आम्ही फॉर्म्युला म्हणत नसून योग्य जागा वाटप असं म्हणतो.
अच्छा, या 4 जागा ज्या आहेत, धाराशिवची, संभाजीनगरची,
बघा, धाराशिवची जागा तर तिथे शिवसेनेचे सध्या विद्यमान खासदारच आहेत.
हो,
संभाजीनगर तर परंपरेनं शिवसेनाच लढत आलेली आहे ना.
परभणी आहे.
परभणी ही शिवसेनेची जागा आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा शिवसेनेचे विद्यमान खासदार होते. त्याच्यामुळे या अशा विषयावरती फार चर्चा करण्यापेक्षा ज्या जागांवर सध्या खासदार आहेत त्या त्या पक्षाचे, त्याच्यावरती आम्ही शक्यतो चर्चा करण्याचं टाळतो.